गणेशोत्सव झाल्यानंतर आता तरुणाईला वेध लागलेले आहेत ते नवरात्रीचे. या नवरात्री उत्सवाचे नऊ दिवस म्हणजे तरुणाईसाठी नुसती धमाल. याच अनुषंगाने ठाण्यातील भारती वस्त्र भंडार यांनी त्यांचे नवनवीन गरबा कलेक्शन नागरिकांसाठी उपलब्ध केले आहेत. यामध्ये लहान मुलांपासून ते मोठ्या माणसांसाठी देखील विविध आकर्षक रंगांचे व हलके घागरे, चनिया चोली, गुजराती जॅकेट, टी शर्ट, गुजराती व महाराष्ट्रीयन टोपी आदी उपलब्ध केले आहेत. दरम्यान लहान मुलांसाठी दीडशे रुपयांपासून सुरू असून मोठ्यांचे तीनशे रुपयांपासून सुरुवात आहे. तर जॅकेट तीनशे रुपये ते हजार रुपयांपर्यंत आहे. महाराष्ट्रीयन व गुजराती टोपी पन्नास रुपये ते शंभर रुपये अशी किंमत उपलब्ध आहे. दरम्यान या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊया.
चोली आहे, धोती टाईपमध्ये जॅकेट आहेत आणि स्कर्ट वगैरे आहेत, ते सगळं आलं.
प्राइस रेंज काय आहे?
दीडशेपासून ते नऊशेपर्यंत, अठरा ते अठराशे वगैरे पर्यंत आहे.
छोट्या मुलांचे जे आहेत त्यांची price range, starting price range काय?
दीडशे.
दीडशेपासून स्टार्टिंग आहे.
आणि मोठ्या माणसांची?
मोठ्यांच्या नऊशेपासून ते अठरापर्यंत, अठराशेपर्यंत लास्ट आहे.
नऊशे अठराशेपर्यंत.
ह्या वर्षी लोकांचा प्रतिसाद कसा लागतो?
चांगलं आहे.
चांगलं आहे.
गेल्या वर्षीच्या प्रमाणात यावर्षी वाढला आहे का?
खूप हां हां वाढला आहे.
खूप जास्त वाढलं आहे.